त्रंबक नाका परिसरात गुलमोहराचे झाड रिक्षावर कोसळल्याने रिक्षाचा चक्काचूर झाला. प्रसंगावधान राखत चालक दूर पळाल्याने वाचला. दुपारची वेळ आणि सुट्टीचा दिवस असल्याने रस्त्यावर वाहनांसह नागरिकांची वर्दळ कमी असल्याने मोठी दुर्घटना टळली. अग्निशमक दलाचे जवान घटनास्थळी दाखल झाले. झाडांच्या फांद्या कापून रिक्षा बाहेर काढण्यात आली. खबरदारीचा उपाय म्हणून वाहतूक पोलिसांनी सिग्नलवरील एका बाजूची वाहतूक तासभर थांबवली होती. ऊन जास्त असल्याने चालकाने रिक्षा या झाडाखाली उभी केली होती. NCN न्यूजसाठी प्रतिनिधी शाहरुख पिंजारी, नाशिक।